गावामध्ये काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. सर्व राजकीय पक्ष आहेत, त्याच्यामध्ये बीजेपी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे. काय वाटतं तुम्हाला, परवा दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालाय आणि महाराष्ट्रामध्ये एक शोककळा पसरली, परंतु तरीही निवडणुका होत आहेत. निवडणुका होणं हा लोकशाहीचा भाग आहे. तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी काय होऊ शकतं? शिवतारेंना तुम्ही ओळखता का?
हा, शिवतारेंना ओळखतो आम्ही.
हा, तुम्हाला संजय जगतापांना ओळखता का?
ओळखतो.
बर, गंगाराम दादांना ओळखता का?
ओळखतो.
काय वाटतं तुम्हाला, कोण चांगलं काम करतो तो काम
आता आमच्या तरतुदल्या ह्याच्यामुळं आपलं शिवतारे बापू आम्ही काम.
अच्छा, शिवतारे बापू. जे शिवतारे बापूंच्या माध्यमातून जिल्हा परिषदसाठी ज्योतिताई राजाराम झेंडे उभे आहेत.
झेंडे आहेत ना.
आणि दुसरे आहेत सुप्रिया रावडे.
सुप्रिया रावडे.
निवडून येतील?
येतील.
हा?
येतील.
नक्की?
नक्की, 100%.
अच्छा, मग त्यामुळे शिवसेनेची हवा तुमच्या सोमर्डीमध्ये?
हा, शिवसेना सोमर्डीमध्ये चालणार.
100%?
100%.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं काका, ज्योतिताईंच्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
हे बघा, शिवसेना ही आम्ही पहिल्यापासूनच आहे.
अच्छा अच्छा, बापूंनी कामं केलं तुमच्या गावात?
हा.
काय कामं केले?
काम केले, रोडची ती कामं केलेली आहेत.
अच्छा, हा, हा, हा.
आम्हाला 100% खात्री आहे त्यांची.
अच्छा, म्हणजे सोमुर्डीमध्ये बऱ्यापैकी शिवसेनेचे वातावरण आहे.
शिवसेनेचं वातावरण.
अच्छा काका, तुम्हाला काय वाटतं?
काय काय झालं तेच सांगाल का परत परत का दुसरे सांगणार आहे का?
ही मुलाखत संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला बघणार आहे बा काका.
टीव्हीला जातेच की, राहतंय का?
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावामध्ये विकास काम, तुमच्या देवाची यात्रा किती तारखेला आहे?
मंगळवारी आहे, मंगळवारी.
अच्छा, कसं असतं ते तुमच्या देवाचं नियोजन किंवा काय कार्य?
निवेदन आहे ते आहे असं.
लग्न वगैरे, साखरपुडा?
सगळं सगळं.
अच्छा.
हा, दुसरं नसतं काय.
इलेक्शन आहे त्यामुळे मग ते बी गोष्ट तुमच्या बरोबर चालू राहणार.
इलेक्शन पुढे आहे ना.
पुढे आहे 7 तारखेला.
इलेक्शन पुढे आहे.
अच्छा, काय हो, विजयबापू शिवतारे आणि गंगाराम दादा?
ते सगळे एकच आहेत.
एकच आहेत ना?
एकच आहेत, एकच आहेत, डबल नाही ती.
बर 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 महायुतीमध्ये.
ती त्याच्यातच जाऊन मिळत. हा.
आता फक्त लोकांना सांगायचं आम्ही असं असं.
हा.
अरे वा वा, व्हेरी गुड. त्यामुळे बापू ज्योती झेंडे. अच्छा, धन्यवाद. चला, या ठिकाणी दुसरे नागरिक आहेत, नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी काय होऊ शकतं तुमच्या सोमर्डी गावामध्ये?
सोमर्डी गावामध्ये शिवतारे बापूला मतदान होणार सगळं.
अच्छा.
आमच्या गावामध्ये शिवतारे सारखं काम कोणी केलेलं नाही.
अच्छा, काय काय कामं केली?
रस्त्याचे काम कुठं काय आमकं तर पाहिजे ते. आपण आता शिवतारे बापू गेलो तरी म्हणलं बाप्पा आम्हाला हा रस्ता पाहिजे, तर लगेच येणार पैसे.
अच्छा.
हा, आमच्या गावामध्ये पहिल्यापासून शिवतारे बापूंनी कामं केलेले आहेत.
अच्छा.
विजय शिवतारे शिवाय कोण नाही.
अच्छा, आणि त्यांच्या ज्या उमेदवार आहेत ज्योतिताई झेंडे आणि <coughs> सुप्रिया रावडे निवडून येतील?
हा नाही, येणार ना, 100% येणार.
अच्छा, अजून काय सांगताल तुम्ही, काय करायला पाहिजे तुमच्या गावामध्ये काय?
काय काय करायचे, सगळं आमच्याकडे आहे, बाकी काय नाही. रोड झाला म्हणजे विषय संपला. कालच रोड केला शिवतारे बापूंनी.
अच्छा, म्हणजे ज्योती झेंडे आणि सुप्रिया रावडे निवडून येतील.
हा येणार येणार 100.
ओके, धन्यवाद.
आपल्या भागामधून 100% येणार.
ओके ओके, धन्यवाद.
हो.
आपल्या बरोबर या ठिकाणी नवयुवक आहे, देशाचा झेंडा लावलाय, काय वाटतं तुम्हाला?
आता आपल्या भागात बघा, आमचा आता इलेक्शनच्या आधीच 2 दिवसापूर्वी रस्ता केला, विशाल रावड्याच्या माध्यमातून रस्ता केला त्यांनी.
हा, हा.
त्यामुळं आमचं मत विशाल रावड्याच होईल.
म्हणजे शिवसेनेला?
शिवसेनाच होईल.
आणि ज्योती झेंडे?
त्यांना पण होईल.
अच्छा, त्यामुळं या ठिकाणी तुमच्या
आमच्या गावात एक नंबरला शिवसेनाच राहील.
एक नंबरला?
हा.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे वातावरण चांगलं आहे.
वातावरण आमच्या गावात शिवसेनाच जास्त आहे.
अच्छा, ओके, धन्यवाद दादा, thank you.
हा, चालतंय.
आज सोमर्डीमधील ज्येष्ठ नागरिक आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. कसं वाटतं तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये काय घडतंय, काय झालंय, महाराष्ट्राचं किती मोठं नुकसान झालंय?
महाराष्ट्राचं कधीच न भरून येणारं नुकसान झालंय. दादांच्या जी विकासाची जी कामं आहेत दादांच्या माध्यमातून ते भरपूर होत आहेत आणि अजून इथून पुढे बी होणारी होती. पण आता हे जो विकास आहे तो खुंटला असं माझं तर मत म्हणतंय.
आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 5 तारखेला होणार होत्या, पंचायत समिती जिल्हा परिषद 7 तारखेला गेलं. काय वाटतं तुम्हाला तुमच्या गावचा विकासाची गंगा किंवा विकासाची कामं बघता, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, तिरंगी लढत आहे. हे महायुतीतलं सरकार आहे, महायुतीमध्ये एकत्र आहेत, परंतु आता ते पंचायत समिती जिल्हा परिषदला सेपरेट लढत आहेत. तर काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी काय होऊ शकतं?
आता तसं जर पाहिलं तर भाजपचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार, महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आणि सरकारच्या माध्यमातून हा निधी गावापर्यंत पोहोचणार आहे.
हा. त्यामुळे या ठिकाणी बीजेपीची दोन्ही सीटं लागू शकतात.
असं
जे दिव्या गंगाराम जगदाळे आहेत किंवा ललिता कटके आहेत, लागू शकतात.
हो, लागू शकतात.
दुसऱ्या ज्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत ज्योती राजाराम झेंडे तसेच सुप्रिया रावडे तुमच्याच पंचक्रोशीचे आहेत, काय वाटतं त्यांच्या बाबतीत तुम्हाला?
आता तसं तालुक्यात तरी एक्झॅक्ट कोणतं तसं आपण काही सांगू शकत नाही.
NCPच्या रुपाली झेंडे आहेत, दुसरे जे उमेदवार आहेत इथलेच तुमच्या गावचेच आहेत कटके म्हणून, पण या ठिकाणी बीजेपीचा कल जास्त आहे असं मला वाटतं.
हो.
म्हणजे गंगाराम दादांची कामं चांगली आहेत.
कामं आहेत, चांगलीच आहेत मला.
विजय शिवतारेंची बी कामं चांगली आहेत.
शिवतारे बापूंची तर कामं फारच चांगली आहेत.
ओके, म्हणजे संमिश्र राहील किंवा एकतर या गावच्या कन्या म्हणून तिथे एक त्यांना थोडंसं पाठबळ राहील.
हो.
ओके, धन्यवाद. Thank you very much.